नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channelवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण काय बघायचं आहे? आज आपण बघायचं आहे श्रावण स्पेशल उपासाचे लाडू. एकदम झकास लाडू होतात, झटपट तयार होतात आणि पौष्टिक आहेत. त्यासाठी लागणारं साहित्य, चितळ्यांचं तूप घेतलेलं आहे, सुकं खोबरं, साबुदाणा पीठ, गूळ घेतला आहे, दाण्याचं कूट, ही बदाम, काजू आणि पिस्ता अशी पावडर घेतलेली आहे. पहा इथे मी ठेवलेले आहेत काजू, बदाम, पिस्ता याची पावडर मिक्सरला मी करून घेतली आहे. वेलची पावडर आहे, राजगिरा आहे आणि हे वरी पीठ आहे. आता हे पीठ म्हणजे वरी पीठ, साबुदाणा पीठ, राजगिरा, सुकं खोबरं, दाण्याचं कूट हे सर्व आपण तुपात भाजून घेऊया, गूळ पातळ करून घेऊया आणि बनवूया उपासाचे पौष्टिक लाडू. चला तर मग, हे पहा तूप तापलेलं आहे. आता ही आपण सर्व पीठं याच्यात घालून घ्यायचे आहेत. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, नाहीतर आपली सर्व पीठं जळायला लागतील. साबुदाणा पीठ, वरी पीठ हे मी दोन्ही एकत्र केलं आहे आणि आता आधी हे सर्व भाजून घेत आहे. ही दोन्ही पीठं आपण एकत्र करून भाजून घेऊया. साबुदाणा पीठ आणि वरी पीठ हे दोन्ही भाजत आलेलं आहे. याची खूण म्हणजे याचा रंग बदलतो. आणि स्टीलची कढई घेतली तर इथंच उभा राहावा आणि असं ढवळत राहावा, नाहीतर नॉनस्टिकची कढई घ्या. आणि गॅस पूर्णपणे बारीकच ठेवायचा, एवढं एक ध्यान द्या. आपण परत थोडंसं तूप घालून घेतलं आहे, त्याच्यामध्ये हा राजगिरा घालणार आहे, खोबरं पण त्याच्यातच घालणार आहे आणि दाण्याचं कूट पण त्याच्यातच घालणार आहे. आणि हे थोडंसं भाजत आलं की आपली काजू बदाम पिस्ता पावडर घालायची आहे. राजगिरा, दाण्याचं कूट आणि खोबरं, सुकं खोबरं भाजून झालं आहे बघा. त्याच्यावर मी ड्रायफ्रूटची पावडर म्हणजे काजू बदाम पिस्ता कापची पावडर घातली घालून घेतलेली आहे, कारण ते मी भाजूनच पावडर केली आहे, त्यामुळे ती एवढी भाजायची गरज नाही आहे. आता हे आपण ताटात काढून घेऊया. राजगिरा, खोबरं आणि दाण्याचं कूट असं भाजून झालेलं आहे. हे आता ताटामध्ये आपण काढून घेऊया आणि ह्याच्या याच कढईत गुळाचा पाक करायला ठेवूया. आपण कढईत परत थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपण गूळ घालून घेऊया. कढई मी धुतली नाहीये, मी कढई तशीच घेतली आहे. तर दोन वाट्या मी हा गूळ घेतलेला आहे. एका वाटीचं मी प्रमाण ठेवलेलं आहे, ते तुम्हाला मी आता सांगून घेत आहे.
हे पहा, ही मोठी वाटी मी घेतलेली आहे. एक वाटी साबुदाणा पीठ, एक वाटी वरी पीठ, एक वाटी खोबरं, एक वाटी दाण्याचं कूट आणि हे दोन वाट्या ते दीड वाट्या. या गुळाचा पाक करायचा नाहीये, आपण फक्त तो पातळ करून घ्यायचा आहे. याच्यात आता मिठाचा दाणा मी घालून घेत आहे. अगदी थोडा घालायचा आहे मिठाचा दाणा, त्यांनी लाडवाला छान चव येईल. आपण जो कढईत गूळ घातला तो बघा आता पातळ होत आहे. याचा पाक नाही करायचा आपल्याला, फक्त तो पातळ करून घ्यायचा आहे. आणि बघा चिमूटभर मीठ घालून घेतलेला आहे. आता मी याच्यातच वेलची पावडर घालून घेणार आहे. ही पहा, म्हणजे ती वेलची पावडर सर्व लाडवाला लागेल. आता हा गूळ पातळ झाला की याच्यात बाजूला मी ताटात जे सर्व मिश्रण ठेवलं आहे ते घालून देणार, ढवळणार आणि लाडू वळणार. असे श्रावण महिना स्पेशल उपवासासाठी पौष्टिक लाडू. आणि आपल्या घरी हे जे पीठ असतं साबुदाणा वरी पीठ याच्यापासूनच बनवलंय. साबुदाणा पीठ नसेल तर साबुदाणा एक वाटी घ्यायचा, भाजायचा, वरी पीठ वरी भाजायची आणि मिक्सरला पीठ करायचं. नाहीतर ही पीठ बाजारात रेडीमेड मिळतात, ती आणायची. अजून थोडा गूळ विरघळायला हवाय, तो झाला की आपण बघूया. हे पहा, आपला गूळ आता पातळ झालेला आहे. आपण याच्यात हे सर्व मिश्रण घालून घेऊया. हे बघा, आता हे थोडं थंड होऊ द्या, म्हणजे मग ह्याचे लाडू वळता येतील आपल्याला. कारण गूळ गरम असतो, गुळाचा चटका खूप लागतो, तेव्हा थोडंसं कोमट झाल्यावरच ह्याचे लाडू वळायचे. मी हे सर्व असं मिश्रण ह्याच्यात एकत्र करून घेत आहे आणि गार झालं, थोडंसं कोमट झालं की तुम्हाला लाडू दाखवत आहे. हे पहा, आपण सर्व मिश्रण एकत्र करून घेतलं आहे. थोडंसं थंड होऊ द्या. तुम्हाला जर वड्या करायच्या असतील तर मात्र हे आत्ताच ताटामध्ये थापून द्या तूप लावून, की ह्याच्या वड्या पण पडतील. हे पहा, आपलं मिश्रण आता कोमट झालेलं आहे. आपण हे असे लाडू वळून घ्यायचे आहेत. मी इकडे एक सुक्या नारळाचा किस घेतलेला आहे, सुक्या नारळाचा बुरादा असं म्हटलं जातं ह्याला. काहीतरी वेगळे पण देण्यासाठी मी हे केलेलं आहे. हे पहा, हे नाही लावलं तरी पण चालून जाईल, हे काही कंपल्सरी नाही आहे. थोडंसं चांगलं दिसण्यासाठी मी ते केलेलं आहे.
एकदम पौष्टीक लाडू भारी झालेले आहेत. एकदा तरी अवश्य करून पहा. श्रावण स्पेशल उपवासाचे पौष्टीक लाडू एकदा तरी अवश्य घरी करून पहा. हे पहा, त्याला श्रावण महिन्याचं कारणच पाहिजे असं काही नाहीये. तुम्ही एरवी सुद्धा हे बनवू शकता आणि खाऊ शकता. मी आता एका हातात मोबाईल पकडल्यामुळे इथे मी असे आकार करून घेतले आहेत, कारण मी मोबाईल स्टँडला लावलेला नाहीये. आता हे तुमच्याबरोबर मी शेअर करते आहे. कोणाकोणाला वाटतं व्हिडिओ बनवता किती सोपं आहे, पण खरं सांगू, एकदा व्हिडिओ बनवून बघा आणि मग बघा त्याला किती कष्ट आहेत, किती श्रम आहेत. हे बघा, आता अशा प्रकारे मी सर्व लाडू वळून घेते आणि मग आपण किती होतात ते पाहूया. हे पहा, अशा प्रकारे बनले आपले श्रावण मासी उपवासाचे पौष्टीक लाडू. अतिशय छान झालेले आहेत, एकदम भन्नाट झालेले आहेत, चवीला अतिशय सुंदर झालेले आहेत. हे पहा, हा नारळाचा बुरादा न लावलेला लाडू आहे. तुम्हाला जर नारळ नको असेल असा तर तुम्ही नुसते पण लाडू वळू शकता. हे लाडू कसे केले तर हे वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. एक वाटी साबुदाणा पीठ, एक वाटी वरी पीठ, एक वाटी सुकं खोबरं, एक वाटी दाण्याचं कूट, पाव वाटी तूप घेतलं आहे आणि दीड वाटी गूळ घेतला आहे. सर्व प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल. आता हे लाडू एकदा तरी अवश्य घरी करून पहा. त्यासाठी श्रावण महिन्याचं कारण पाहिजे असं काही नाही. तुमचे एरवी उपवास असतात तेव्हा सुद्धा हे लाडू तुम्ही बनवून ठेवू शकता. आठ ते दहा दिवस हे लाडू बाहेर राहतात, फ्रीजमध्ये ठेवायची गरज पडत नाही. हे लाडू जर का तुम्हाला आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे. तोपर्यंत बाय बाय.